या, दरवाजा उघडा आहे.
गुड मॉर्निंग काका.
Good morning. तुम्ही आहात?
<laughs> अजून काही पाठवू?
<laughs> अगं नाही नाही, अजून नको. खूप खाल्लेत कोबीचे पराठे.
खूप दिवसांनी खाल्लेत असंच म्हणायचं होतं ना तुम्हाला?
एक्झॅक्टली.
<laughs>
पण तुला कसं कळलं की मी हेच म्हणणार होतो?
समझने वाले समझ गए, ना समझे वो.
ना समझे वो अनाडी है. हं? <laughs> नाही बेटा, कोबी तर तिथे सुद्धा खूप मजेदार मिळते.
<laughs> हो?
हम्म, दोन दोन चार चार पाऊंडाची एक एक, इतकी मोठी मोठी.
बाप रे!
हा, मोनाला सुद्धा कोबीचे पराठे खूप आवडतात.
अच्छा.
बस दिवसभर खातच राहते.
<laughs>
तू उभी कायस, बस ना.
हो.
अ, सफरचंद.
फक्त ॲपल? नाश्त्यासाठी नाही विचारणार?
तू अजूनपर्यंत नाश्ता नाही केला? मी आत्ता जाऊन.
नाही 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 मी फक्त मजा करत होते. आई तयार होतीये, मी तिच्यासोबत करेल.
मी कालपासून तुमच्याविषयी विचार करत होतो. श्यामली, आयुष्यातले काही क्षण खूपच क्रुशियल, खूपच महत्वाचे असतात. तो एक क्षण हातातून निसटला तर निसटला. लाख प्रयत्नानंतरही तो हातात येत नाही.
मला समजलं नाही काका.
बेटा, मी कालच्या विषयीच बोलतोय. जर त्या एका क्षणाला तू हातातून घालवलं असतंस ना, तर कदाचित हवेची दिशाच बदलली असती.
तुम्ही कोणत्या क्षणाबद्दल बोलताय?
त्या क्षणाची, जेव्हा तू कुठलाही आडपडदा न ठेवता मला स्पष्टपणे सांगितलंस की तू नीलसोबत लग्न नाही करू शकत. श्यामली, बघ बाळा, यापुढे तू जर स्पष्टपणे बोलशील ना आडपडदा न ठेवता, तर हे युद्ध तू जिंकशील. मग समोर कोणी का असेना.
मी कोणालाच नाही घाबरत काका. मी तुम्हाला सांगितलं ना, मला फक्त आईची काळजी आहे.
हम्म, त्याचाही काहीतरी उपाय शोधूयात. शेवटी हा माझ्या मुलीच्या आनंदाचा प्रश्न आहे.
<laughs>
काही ना काही तर करावंच लागेल. अच्छा, एक सांग, अविनाशसोबत बोलणं झालं? त्यालाही तू आपल्या प्रपोजलबद्दल काही ना काही सांगितलं असशीलच की?
हो, त्याला सगळं माहिती होतं.
खूप परेशान झाला असेल नाही?
हो, थोडाफार. पण तो म्हणतो की जर आपला स्वतःवर विश्वास आहे, मग जगातली कुठलीच ताकद आम्हाला वेगळं नाही करू शकणार.
That's it, that's it. अच्छा, जेव्हा तू त्याला आपल्या कालच्या भेटीविषयी सांगितलं होतंस तेव्हा?
ओ काका, आजही तुम्ही आम्हाला त्या खिडकीतून बघत होतात? काय हे काका?
आता जेव्हा तुम्ही खिडकीच्या बरोबर समोर याल तेव्हा आम्ही काय करू शकतो राजकुमारी?
एक्साइटमेंटमध्ये माझ्या लक्षातच नाही आलं. नाहीतर आम्ही अशा जागी गेलो असतो जिथे आम्ही तुम्हाला अजिबात दिसलो नसतो.
नाही नाही, तुम्हाला कुठे जायची गरज नाहीये. आम्ही उद्यापासून ही खिडकीच उघडणार नाही.
<laughs> Thank God तुम्ही फक्त आम्हाला बघताय, आमचं बोलणं नाही ऐकू शकत. आम्ही एकदम बावळटासारखं बोलत असतो, एकदम लहान मुलांसारखं.
त्याच बालिश गप्पा लक्षात राहतात श्यामली. त्याच वेडसर खटाळपणाच्या गप्पा त्याच राहतात आठवणीत.
काका, कुठे हरवलात तुम्ही? तुम्ही सुद्धा तुमच्या लग्नाआधी मोना काकूंना असंच गपचूप भेटत असाल ना? ज्या गोड गोड गप्पा त्यांच्याशी मारल्या असतील त्याच तुम्हाला आठवत असतील ना?
ए, तू खूपच खतरनाक पोरगी आहेस हा. माणसाच्या मनातली गोष्ट सहज ओळखून घेतेस.
<laughs>
हो बाळा, मी गेलेल्या दिवसांमध्ये हरवलो होतो. It's very natural, isn't it? तर गेलेले दिवस जाऊ देत, भविष्याचं प्लॅनिंग करूयात. आता खूप विचार केल्यानंतर मी या निर्णयापर्यंत पोचलोय की जेव्हा तुझे वडील इथे येतील ना, तेव्हा आम्ही त्यांच्याशी बिझनेसविषयी बोलू. जेव्हा ते लग्नाविषयी बोलतील तेव्हा त्यांना म्हणेन की आधी जांब्याला जातो, मोनासोबत बोलून घेतो आणि मग नीलला इथे पाठवतो.
हो, असंच करूयात. त्यामुळे आपल्याला प्लॅनिंग करायला खूप वेळ मिळेल.
हम्म, किडनीज. <laughs>
<laughs>
अच्छा एक सांग, तुझी मम्मी नीलसोबत तुझ्या नात्यासाठी तयार होती?
तिचं काय आहे काका, जी मर्जी बाबांची तीच तिची.
हम्म, तर काय हरकत नाही.
मिसी बाबा, नाश्ता करायला मॅडम तुमच्यासाठी थांबलेत.
ओ my God, मी तर इथेच बोलत बसले. I am sorry uncle, मी निघते. <laughs> बर, तुम्ही आज युनिव्हर्सिटीत याल ना? मी आत्ता निघतेच आहे थोड्या वेळात.
नाही बेटा, आज नाही. तुझ्या पप्पांनी काही कामं देऊन ठेवली आहेत, ती पण तर पूर्ण करायची आहेत.
Okay, bye.
Bye.
तुम्ही सुद्धा तुमच्या लग्नाआधी मोना काकूंना असंच गपचूप भेटत असाल ना? ज्या गोड गोड गप्पा त्यांच्याशी मारल्या असतील त्याच तुम्हाला आठवत असतील ना?
काल तू दिवसभर त्यांच्याबरोबर होती या विचारानेच वेडी झाली मी.
का? ते काय बागुलबुवा आहेत? मला कळत नाही तू कायम असे नको ते विचार का करत असतेस? तुझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तर हाच आहे.
हे बघ बाळा, तुझे बाबा इथे नाहीयेत आणि त्यांच्या गैरहजेरीत काही उलटंसुलटं घडलं तर तुला माहितीये ना काय होतं ते?
आई, बाबा तर उलट खुश होतील की ते नसताना गौतम काकांची मी इतकी काळजी घेतली. मी तर कॅम्पसमध्ये घेऊन गेले फक्त. ते तिकडे एवढे खुश झाले की त्यांनी दोन तीन प्रोजेक्टला स्पॉन्सर करायचं वचन दिलंय. आमच्या डिपार्टमेंटमध्ये तर किती वेळ होते ते. कलेक्शन्स बघितले, सगळ्यांना भेटले. प्रोफेसर उस्मानवर तर खूप इम्प्रेस झाले.
तिथे अविनाश पण होता?
हो होता, रोज तर असतोच. का?
मग ते त्याला भेटले का?
हम्म, आत्ता कळलं. तुला भीती वाटते की त्यांना आमच्याबद्दल काही कळालं तर नाही ना?
माहीत नाही काय होणार आहे ते.
आई, आम्ही मूर्ख आहोत का की आम्ही सगळ्यांसमोर दवंडी मारत फिरू? आमचं एकमेकांवर प्रेम आहे, ऐका ऐका.
श्श्श, हळू बोल. एकतर तुझ्या बोलण्यावर तुझा ताबा नाही, त्यात असं मोठ्याने बोलायचं.
आई, जर मी हे जोरजोरात बोलणं थांबवलं ना तर या घरात फक्त भूतं राहतील. भूत!
ठीक आहे बाई, ओरड, अजून ओरड. अच्छा, हे सांग, आणि कुठे कुठे गेला होतात?
सांगितलं की कॅम्पसमध्ये गेलो होतो. हां, तिकडेच सगळा वेळ गेला आणि येताना ग्रीन स्टारमध्ये कॉफी प्यायलो.
मग अजून काय गप्पा झाल्या?
इकडच्या तिकडच्या गोष्टी. ते त्यांच्याबद्दल सांगत होते, त्यांच्या बायकोबद्दल सांगत होते, मुलाबद्दल सांगत होते. सगळ्यांची खूप स्तुती करत होते.
मुलगा काय करतो?
त्यांच्याबरोबरच काम करतो. खूप पुशिंग आहे. ते सांगत होते की आता कारभार खूप वाढतोय, अजून एखादा मुलगा असता तर बरं झालं असतं. त्यांची बायकोसुद्धा त्यांच्याबरोबर काम करते.
या गोष्टी तू इम्प्रेस होशील म्हणून सांगत होते.
नाही आई, मला तर वाटतं ते खूप खरा माणूस आहे. तू त्यांना नाही ओळखत ना म्हणून असं म्हणतेस. चल, आज डिनरला भेटवते तुम्हाला. म्हणजे मला म्हणायचंय एकत्र बसून गप्पा मारूयात. बोलणं होईल तेव्हाच तर एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला ओळखायला लागेल. चल, मी आता माझे पेपर एकत्र. बापरे, दहा वाजले. आज माझ्या थिसिसचं डमी टाईप करायचं होतं. टायपिस्टलाही वेळ दिलीये. मी निघते हा आई. आई, मी आता निघते हा. तू सगळं सांभाळ आता. गौतम काकांना लंच वगैरे दे, नाहीतर विसरशील. बहुतेक ते इकडेच काम करणार आहेत. ओके?
हो बाबा, ऐकलं सगळं. आता तू जा आणि हे बघ, रात्री उशीर करू नको.
आई, तू घाबरू नकोस. सूर्य बुडायच्या आधी मी तुझ्या मिठीत परत येईल. ओके?
ओके, जा, तुला उशीर होतोय.
बाय आई, माझ्या इन्स्ट्रक्शन्स विसरू नको. ओके?